सुमन दत्तात्रय पाटोळे वय वर्ष पासष्ट दिनांक एकोणतीस एक दोन हजार सतरा रोजी सायंकाळी पाच वाजता राहणार चरवड वस्ती, निवृत्तीनगर, वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड, पुणे येथून राहत्या घरातून निघून गेल्या आहेत. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि सुमन पाटोळे यांची चुलती भावजय, सून, बहीण, भाऊ, दाजी यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले.
महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न. आज आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, मीडियाच्या सहकार्याने, सर्व पत्रकार बांधवांच्या सहकार्याने, पोलीस बांधवांच्या सहकार्याने, सर्व महाराष्ट्रातील पब्लिकच्या सहकार्याने आणि आपला महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या नावारूपाने महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप त्यामधील सर्व सदस्य सदस्यांच्या सहकार्याने आणि माझ्या व्हॉट्सअपमधील जेवढे फेसबुक असतील, व्हॉट्सअप असतील, ब्रॉडकास्ट लिस्ट असतील, सर्व लोकांच्या सहकार्याने आता पण आपण सहाशे प्लस लोकांपर्यंत पोहोचलो आहोत. आणि विशेष म्हणजे आता आपल्या कामाचा कामाचा पावती आणि काम हे प्रामुख्याने खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि आता आपल्याला एक असं चॅलेंजिंग विषय आहे की एक वयोवृद्ध महिला आहे, त्यांचं नाव सुमन दत्तात्रय पाटोळे आहे. ते दोन हजार सतरा चोवीस दोन हजार सतराला घरातून निघून गेलेले आहेत. वयोवृद्ध आहेत. त्यावेळी त्यांचं वय पंचावन्न होतं, आता काहीतरी वय त्यांचं अठ्ठावन्न होतं आणि आता त्यांचं वय पासष्ट झालेलं आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये आता बदल पण झालेला आहे, त्यांच्या दिसण्यात बदल झालेला आहे. आणि त्यामुळं त्या घरातून गेल्यामुळं आज जवळजवळ एक सहा पाच सहा वर्षात आज त्यांचं एक पूर्ण कुटुंब माझ्याकडे आलेलं आहे. ह्या कुटुंबाला असं वाटतं की चला बाबा आपण सुद्धा कुठेतरी एक आपल्या बाकीचे ते पाहत असतात की हे हरवलेलं सापडतंय, ते हरवलेलं सापडतंय, रोज कोण नसते कोणतरी सापडतंय. त्यामुळं त्या कुटुंब आज आपल्याकडे आलेलं आहे. या कुटुंबांच्या म्हणण्यानुसार आज आपण एक त्यांचा एक प्रेस आणि त्यांचा एक व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल करत आहोत. आणि ते व्हायरल करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची गरज आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज आपल्याला खूप लोकं सापडलेले आहेत. मग त्यात लहान मुलगा असतील, वयोवृद्ध असतील, म्हणजे कालची परवाची गोष्ट तुम्ही तामिळनाडूतले आजोबा आपण पुण्यात चार दिवसात दिलेले आहेत. त्यामुळं पूर्ण आपण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर पण गेलेलो आहोत. हे फक्त तुमच्या आमच्या सहकार्यामुळं. त्यासाठी आपल्याला या सुमन दत्तात्रय पाटोळे जे आजी आहेत ह्यांना आपल्याला शोधायचं आहे. हे फक्त तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने तुम्ही जर शेअर केलं त्याच्यामुळं आपल्या त्या सुखरूप सापडू शकतील.
सुमन दत्तात्रय पाटोळे. तर ते माझं नाव फुलाबाई खोपडे, फुलाबाई अनुती खोपडे.
तुमचं नाव सांगा ना. आणि त्या कोण लागते?
ती पुतणी लागते. फुलाबाई हनुती खोपडे, पुतणी माझी अलका. आमच्याकडच्या अलका आहे, तिकडं दत्तात्रय सुमन दत्तात्रय पाटोळे. तर ती आमच्यापासून गेली, परत काय आम्हाला बोलली नाही. सासुरसाचं आम्हाला काय कल्पना दिलेली नाही. आम्ही पुष्कळ शोध करतो, येईन म्हणून आशा केली, पण ती काय आली नाही. लवकर मिळावे प्रयत्न चालू केल्या तिच्या सुनबाईनी. येण्याची अपेक्षा आहे आम्हाला, कुठंतरी आम्हाला भेटेल हे आम्ही आशा करतो.
लीला अंकुश खोपडे, मी त्यांची भाऊजई आहे आणि त्यांनी लवकरात लवकर घरी पोचावं अशी आमची खूप इच्छा आहे. त्यांच्या त्या जर कुठे अडचणीत असतील तर त्यांच्या आजूबाजूला कुणी लोकं असेल, त्यांच्या जर निदर्शनात आलं की बाबा हा चेहरा ओळखीचा वाटतो आहे आणि ह्या ह्याच ताई आहेत, तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करू आणि त्या आम्हाला हव्या आहेत आणि त्यांनी लवकरात लवकर घरी यावी अशी आमची खूप इच्छा आहे.
किंवा बेबी लक्ष्मण जोगडे, मी तुझी बहीण बोलते. जिथं कुठं तू असशील, काय प्रॉब्लेम असेल, काय अडचण असेल, तू आमच्यापर्यंत पोचायचा प्रयत्न कर किंवा तुला ह्या गोष्टीचा कुठलाही त्रास होणार नाही. आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहे. शिवाजी भाऊ पासलकर यांच्या नंबरवरती संपर्क साधावा.
नमस्कार सगळ्यांना. मी सोनाली सौ सोनाली किरण पाटोळे. मी सुमन दत्तात्रय पाटोळे यांची सून. सगळ्यांना जाहीर आव्हान करते, शिवाभाऊंच्या मदतीने आज आम्ही सगळे एकत्रित येऊन मग मी तुम्हाला शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. माझं लग्न होण्याआधी काही गोष्टी माझ्यापासून लपवण्यात आल्या, त्यामुळे मला हे माहिती नव्हतं की तुम्ही रुसून गेल्यात वगैरे. परंतु आपल्या एकत्र कुटुंबात काय गै समज गैरसमज झाले ते सगळे तुम्ही विसरून आणि तुम्ही पुन्हा घरी यावं, माझी अशी मनापासून तुम्हाला विनंती आहे. तुमचे माहेरचे सगळे माणसं आता आपल्या पाठीशी उभे आहेत आणि तुमची ही सून तुम्हाला जाहीर आव्हान करते सगळ्यांसमोर की आयुष्यात कशी जरी वेळ आली यानंतर तरी मी खंबीरपणे तुमच्यासोबत उभी आहे आणि तुमच्या पाठीशी राहील. तुम्ही जिथं कुठं असाल तुम्ही फक्त एक आवाज द्या, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्याला कोणालाही कोणताही त्रास द्यायचा नाही किंवा आपल्या एकत्रित कुटुंबातल्या कोणत्याही अडचणी आपल्याला चव्हाट्यावर आणायच्या नाही आहेत. परंतु माझा नाईलाज झाला आणि तुम्हाला सापडण्याचे सगळे मार्ग पोलिसांकडून पण बंद झाले किंवा त्यांनी खूप कष्ट घेतले सगळ्यांनी तुम्हाला शोधण्याचे, पण तुमच्यापर्यंत आमचा आवाजच जात नाही. तर मग हा शेवटचा प्रामाणिक प्रयत्न शिवाभाऊंच्या मदतीने मी करत आहे.
माझे नाव आहे अंकुश मारुती खोपडे. अलका दत्तात्रय पाटोळे ती माझी सख्खी बहीण होती. ती जर कुठे असेल, काय असेल, कुणाला क कळावं माहिती असेल, त्यांनी शिव श शिव शिव पासलकर यांच्या संग संपर्क साधावा, हीच माझी इच्छा आहे. तिने कुठे असेल तिथं ते यावं, एवढंच माझे.
Preview.